अरे प्रशांत नहीं लिख रहा है संजय, प्रशांत नहीं लिख रहा है.
हा पॉइंटर
हे प्रशांत पॉइंटर काढ ना.
ती काढते काढते ती काढते ती पॉइंटर पॉइंटर काढते.
तात्या, आज तुम्ही भेट घेतलेली आहे उद्धव साहेबांची, काय भेटीमध्ये झालं, काय चर्चा झाली? तुम्ही शिवसेना पक्षात प्रवेश करणार आहात का? किती तारखेला तो प्रवेश आहे?
नऊ तारखेला याच ठिकाणी मातोश्रीवरती माझा प्रवेश आहे. आज प्राथमिक चर्चा सगळ्या साहेबांबरोबर पार पडल्या आणि त्याच्यामध्ये साहेबांनी नऊ तारीख दिलेली आहे. नऊ तारखेला मातोश्री या ठिकाणी मी माझ्या समर्थकांसह प्रवेशासाठी येणार आहे.
बरं, तू विधानसभेच्या दृष्टीने ही तयारी आहे का तुमची? पुण्यामधनं तुम्ही विधानसभेला उभा राहणार आहात का मशालीचं हात मशालीचं चिन्ह घेऊन?
तर मी आता पक्षप्रवेश तर केलेला आहे, बाकी बाकीच्या पुढच्या ज्या काही गोष्टी आहेत ते साहेब ठरवतील, पण मी परत एकदा स्वगृही परतलेलो आहे.
म्हणजे तुम्ही आता ऑफिशियली वंचितची साथ सोडली आहे का?
हा, आता मी शिवसेना अध्यक्षांची भेटच घेतली आहे, साहेबांची भेट घेतली आहे आणि नऊ तारखेला मी प्रवेश करतो.
वंचित बाबत काय नाराजी होती? वंचित सोडण्यामागचं कारण काय?
नाही, वंचित सोडण्यामागचं कारण असं तर ते निकाल तुम्हाला सर्वांना माहिती आहे, परंतु मी वंचितमध्ये गेलो होतो. वंचित मतदारांनी मला स्वीकारलं नाही, त्यामुळं मला असं वाटतं की मी त्यामुळं मी बाळासाहेबांसोबत बोललोसुद्धा होतो की जो मताचा टक्का होता पुण्यामध्ये की तो जो हवा होता तो झाला नाही, त्यामुळं मी शिवसेनेमध्ये प्रवेश करतो म्हणून.
आता एकूण
राज ठाकरेंना सोडून वंचितमध्ये गेलात आणि आता पुन्हा ठाकरेकडे पुन्हा येत आहे, कसं पाहताय आपण सगळं?
नाही, पाहायचं काय त्याच्यामध्ये, माझं मी सुरुवात माझी सुरुवात ही शिवसेनेपासून आहे. मी शिवसेनेचा शाखाप्रमुख होतो, शिवसैनिक होतो, शाखाप्रमुख होतो. मी अगदी दोन हजार सहापर्यंत कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघाचा शिवसेनेचा उपविभाग अध्यक्ष पण होतो. त्यामुळं माझा परतीचा प्रवास हा परत एकदा शिवसेनेकडे झालेला आहे.
एकूण पुण्यात पुण्यात कसं वातावरण असणार आहे तुम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात गेल्यानंतर?
पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये माझे सगळे सहकारी आहेत आणि त्यामुळं मला वाटतं की यावेळेस पुणे महानगरपालिका असेल किंवा आत्ताच्या विधानसभा असतील याच्यामध्ये एकंदर तुम्हाला पुणे शहरामध्ये एक कडवं आव्हान आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणून आम्ही उभं करू.
एकूण शिवसेनेचे देखील आता दोन भाग आहेत, एकीकडे एकनाथ शिंदे यांची शिवसेना आहे तर दुसरीकडे अशा या दुहीमध्ये तुम्ही प्रवेश करत आहात, काय सांगाल?
त्या पुण्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे दहा नगरसेवक आहेत, त्यामुळं पुण्यामध्ये शिवसेनेची ताकद अगदी सुरुवातीपासून आहे.
एक मिनिट,
चला.
एक सेकंड,
एक सेकंड.
वसंत मोरे हे मातोश्रीवरती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांची भेट घेण्यासाठी आले होते आणि त्यांनी माध्यमांशी बोलताना दिलेली ही प्रतिक्रिया आपण ऐकली.
पक्षप्रवेशानंतर आज बैठकीमध्ये उद्धव साहेबांनी काय मार्गदर्शन केलं, काय सांगितलं तुम्हाला?
दादा समोर कॅमेरा लुक, कॅमेरा लुक.
नाही, उद्धव साहेबांनी मी स्वगृही परतल्याबद्दल माझं अभिनंदन केलं की उशीर केला, पण उशीर मला वाटतं की मी उशीर केला. मी सुरुवातीलाच मागच्या दोन तीन महिन्यापूर्वीसुद्धा राऊत साहेबांना भेटलो होतो.